दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्तालय हद्दीत मोटरसायकल चोरी व चेन स्नॅचिंगचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याने police प्रशासनाने प्रभावी कारवाई सुरू केली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे आणि सहाय्यक police आयुक्त Nashik रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर police स्टेशन गुन्हे शोध पथकाने चोरी गेलेल्या मोटरसायकलच्या गुन्ह्यांचे उघडकीस आणण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. 3 सप्टेंबर रोजी उपनगर police स्टेशन येथे मोटरसायकल चोरी संबंधित गुन्हा नोंदवण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की या गुन्ह्यात संशयित व्यक्ती वडनेर परिसरात आहे. तात्काळ कारवाई करत गुन्हे शोध पथकाने संशयिताला ताब्यात घेतले. तपासात समोर आलंय की ही व्यक्ती विधी संघर्षित बालक असून त्याने आणि त्याचा चुलता सलीम हुसेन पठाण यांनी मिळून अनेक मोटरसायकल चोरी केलेली असल्याची कबुली दिली. या संपूर्ण प्रकाराबाबत police उपायुक्त परिमंडळ 2चे किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
Nashik police आयुक्तालयाअंतर्गत उपनगर police स्टेशनचे आमचे PI Shirsat साहेब आणि त्यांच्या अंतर्गत DB टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे, असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण 9 मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अद्याप तो आपल्या 4 मोटरसायकल ज्या आहेत त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते Nashik आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या police स्टेशनला दाखल आहेत. त्यामधला उपनगरला एक आहे, इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून 5 मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे PI Shirsat साहेब, आमचे DBचे PSI आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे police कॉन्स्टेबल जयंत शिंदे यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल.
या बालकाच्या ताब्यात चोरी केलेली मोटरसायकल मिळाल्यामुळे पोलिसांनी त्याचे तपशीलवार विचारपूस केली असता त्याने इतर चोरीच्या मोटरसायकलीची माहिती दिली. याप्रमाणे Nashik शहर आणि ग्रामीण भागातून एकूण 9 मोटरसायकल चोरी झाल्या होत्या आणि त्या जप्त करण्यात आल्या आहेत. त्या जप्त केलेल्या मोटरसायकलची एकूण किंमत सुमारे 3,05,000 रुपये इतकी आहे. या मोटरसायकल चोरी प्रकरणात फरार असलेला चुलता सलीम हुसेन पठाण याच्यावरही पोलिसांचे लक्ष असून त्याचा शोध सुरू आहे. उपनगर police स्टेशनसह Nashik शहरातील विविध police ठाण्यांच्या सक्रिय कारवाईमुळे अनेक चोरीचे प्रकरणे उघडकीस आली आहेत. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार 1851 संदीप पवार करत आहेत. दक्ष न्यूज crime रिपोर्टर प्रवीण गोतिसेसह दिनेश पगारे, Nashik.